भोकरदन तालुक्यातील धावडा येथील श्री रावसाहेब दानवे पाटील प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा व श्री शिवाजी माध्यमिक विद्यालय धावडा येथील शाळेच्या निसर्गरम्य वातावरणात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. 619 विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत प्रात्यक्षिकांसह योग शिक्षक राहुल पवार व भानुदास खडके यांनी मुलांकडून योगाची प्रात्यक्षिके करून घेतली. तसेच संगीतमय वातावरणात मुक्त शारीरिक हालचाली, कवायती, कसरती, नृत्य आदींचे सादरीकरण करण्यात आले. मुलांनीही उत्साहाने या कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी सुरडकर यांनी योग दिनाचे महत्त्व सविस्तर सांगितले. योग दिनाच्या कार्यक्रमाला आश्रमशाळेचे मुख्याध्यापक कौतिक खडके यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक आणि स्कूल बसचे चालक यांची उपस्थिती होती. Shivshahi News प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.
आजच्या या जागतिक योग दिनानिमित्त श्री रावसाहेब दानवे पाटील प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा धावडा तसेच श्री रावसाहेब दानवे पाटील प्राथमिक शाळा, शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धावडा यांच्या संयुक्त विद्यमाने आजच्या या आरोग्य जागतिक योग दिनानिमित्त मोठ्या उत्साहामध्ये सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी उत्साहामध्ये योगा प्राणायाम करून आरोग्याविषयी व जागतिक योग दिनाविषयी सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सर्वांचं योग, प्राणायाम, ध्यानधारणा या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मोठ्या उत्साहात आज साजऱ्या करण्यात आलेल्या आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.